यावेळी राहुल कलाटे हे नक्कीच निवडून येणार अशी मला खात्री आहे त्यांनी अनेक वेळा निवडणुकी लढवलेल्या आहेत त्या चांगल्या प्रकारे ते लढवलेले आहेत आम्ही त्यांना खासदार की लढवण्यासाठी बोलत होतो संजोगजी आले नंतर राहुल कलाटे यावेळेस स्तुतारी घेऊन आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने विधानसभेत जाणार महाविकास आघाडीच्या एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा महाराष्ट्रामध्ये येतील आणि मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा असेल शरदचंद्रजी पवारसाहेब उद्धवजी ठाकरे राहुल गांधी आणि आता प्रियंका गांधी येत आहेत या सर्व नेत्यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि लोकांनी सुद्धा ठरवलेलं आहे की या महाराष्ट्रात जे रोपट उगवलेलं आहे ते रोप त्यानं उकडून फेकायचं आहे असं विधान संजय राऊत यांनी केलं आहे चिंचवड विधानसभेमध्ये राहुल कलाटे हे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठी शरद पवार यांनी जाहीर सभा घेतली त्यानंतर संजय राऊत हे पत्रकार परिषदेत बोलत होते कार्यक्रम पुण्याचाच ठरला होता आमच्या अंकुश काकडेजी मोहन जोशी आमचे संजय मोरे गजानन थकुरे यांनी पुण्यातला कार्यक्रम ठरवला आता राहुल कलाटे यांचा आग्रह असा की आमच्याकडे आल्याशिवाय तुम्ही कसे जाऊ न त्याच्यामुळे आता आम्हाला हद्द ओलांडून तिकडे यावं लागलं महाराष्ट्रातलं कॅम्पेन म्हणताय तुम्ही आता कोणाचं कॅम्पेन म्हणताय आता काल एक कॅम्पेन झाला आमच्या मुंबईत नरेंद्र मोदींचं प्रधानमंत्र्यांच लागभर खुर्च्या ठेवल्या होत्या आपणच फोटो छापलेल्या पाच हजार लोक सुद्धा नव्हते महायुती म्हणून हा जो काय प्रकार आहे हा तुम्हाला या राज्यात तेवीस तारखेनंतर दिसणार मुख्यमंत्रीपदी आता एकनाथ शिंदे आहे तेवीस तारखेनंतर त्याचं भविष्य अंधकार राज्यात महाविकास आघाडीच सरकारी एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा आता आम्हाला या ठिकाणी मिळत आहेत आणि महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री हो शरद पवार साहेबांच्या सभा त्यांना मिळणारा प्रतिसाद उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा त्यांना मिळणारा प्रतिसाद आज प्रियांका गांधी येत आहेत महाराष्ट्रात मुंबई हो राहुल गांधी जाऊन येऊन आहे आणि या तिन्ही प्रमुख पक्षांच्या नेत्यांना जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे लोकांनी ठरवलेलं आहे की या वेळेला हे जे काय महाराष्ट्रात भांगीची रोपटी उगवलेली आहेत ती उकडून फेकून द्यायची लोकांनी ठरवले आहे खर तर तुम्ही आता शिवाजी पार्कच्या सभेचा उल्लेख केलेला होता त्याच सभेच्या परवानगीवरून मनसे सभा घेणार की नाही अशी चर्चा सुरू आहे शिवसेनेची शिवाजी पार्कवर सभा होणार का आणि अपेक्षित त्याच्यावरती मी सतत बोलतो आहे पण आता मी आलेलो राहुल कलाटे यांच्या प्रचारासाठी आमचे जे मित्र आहेत राहुल कलाटे तरुण मित्र तर मी त्यांच्यासाठी इथे आलेलो आहे तरी पण तुम्हाला मी सांगतो की सतरा तारखेला सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृती दिन आहे आणि त्या दिवशी बाळासाहेबांचं जे एक समाधी आहे स्मृतीस्थळ झाला प्रेरणास्थळ तिथे राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो लोक येतात एका श्रद्धेने येतात आणि सत्ताधारी तुम्ही जर अडवणार आहात शिवतीर्थावर तुम्ही सभेला परवानगी द्यायची नाही द्यायची हा पुढला प्रश्न एखाद्या पण सतरा नोव्हेंबरला शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याच सभेला परवानगी देणं हे अधिक सोयीचं होतं कारण दिवसभर तिथे शिवसैनिकांचा राबता संध्याकाळपर्यंत तुम्ही संध्याकाळी त्यांना अडवणार तिथे गर्दी जमणार लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होणार प्रशासनाला निवडणुकीच्या तोंडावर अशा गोष्टी करायच्या असतील तर त्यांनी अशा प्रकारचे निर्णय घ्यावेत पण सभा होणार सतरा तारखेला आमची सांगता सभा होणार देवेंद्र फडणवीस काय बोलतायत त्याच्यावर आता महाराष्ट्र चालत झालं आणि डुलत नाही त्यांचा काळ होता तो निघून गेला फेक नेरेटिव्ह वर त्यांनी ने राज्य आणलं नरेंद्र मोदींनी दोन हजार चौदा साली हा शब्द जो आहे नेरेटिव्ह ने ता हा त्यांचा शब्द आहे आमचा नाही त्यांनी दोन हजार चौदा पासून या महाराष्ट्रात या देशात वेगळं काहीच केलं नाही आता हे फेक नेरेटिव्हची संकल्पना आहे त्यांच्यावरती उलटताना दिसते तर ते त्या गुंतात अडकून पडलेले आहे त्याच्यामुळे त्यांना हा माझ्याविषयी काहीतरी कारस्थान करतोय तो माझ्याविषयी काहीतरी कारस्थान करतो हा फार लक्ष देऊ नका त्यांचे खरं तुम्ही उल्लेख केला पिंपरी असेल चिंचवड असेल भोसरी शहरातील तिन्ही मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला इच्छुक आहे आहे ते नाराज होते की महाविकास आघाडीमध्ये या तीन मतदारसंघापैकी एक जागा आम्हाला मिळावी अशी आमची भूमिका पिंपरी मागितली पिंपरी द्या किंवा चिंचवडसाठी आमचा आग्रह होता त्यानंतर भोसरीसाठी होता पिंपरीला आमच्याकडे गौतम चाबुकसार त्यांच्यासारखे उमेदवार होते सचिन गोठले इच्छुक होते दुसरीमध्ये आमच्याकडे चांगले उमेदवार आले होते चिंचवडलाही आमचे उमेदवार आमच्याकडे आले होते पण शेवटी जेव्हा तीन पक्षांची आघाडी असते तेव्हा काही गोष्टी मिळवताना काही गोष्टी गमाव्या लागतात आम्हाला त्या त्या तीनपैकी एकही जागा मिळू शकली नाही मिळेल असं वाटलं त्याचा अर्थ असा नाही की आमचे लोक नक्कीच ना नाराज सुरुवातीला झाले पण शेवटी ही शिवसैनिक आहे आणि अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा आहे उद्धव ठाकरे साहेबांबरोबर आम्ही सगळे राहिलेलो आहोत उमेदवारी मिळाली नाही म्हणून पक्ष सोडवण्यापैकी <coughs> आम्ही नाही गौतम जी अनेक वर्ष काम करतो सचिन करतो आहे सुरुवातीला एक दोन दिवस त्यांचं मन थोडं दुखावलं पण नंतर स्वतः पुढे आले सगळे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार त्यांनी प्रवेश, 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 केला, प्रवेश, केला प्रवेश केला होता ते मूळचे शिवसैनिक नाही पण आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो हो। आहोत ते महाविकास आघाडीत आले होते त्यांना उमेदवारी पाहिजे होती आमचा प्रयत्न होता की त्यांना उमेदवारी मिळाली त्यांनाही माहिती की त्यांना जर ही जागा आम्हाला सुटली असते तर नक्कीच आम्ही त्यांना उमेदवारी दिली असते पण आम्हाला जागा सुटली नाही तेव्हा त्यांनी जर पक्षात प्रवेश केलेला आहे तरी पक्षाची बंधन आणि पक्षाची शिस्त पाळायला तुमच्या माहितीसाठी सांगतो कोणी काही केलं तर या मतदारसंघातून राहुल कलाटे विजयी होतात अशी माझी पक्की खात्री आहे या वेळेला राहुल कलाटे प्रथमच पक्षाच्या अधिकृत चिन्हावर उभे आहे आतापर्यंत त्यांनी निवडणुका लढल्या चांगल्या पद्धतीने ते निवडणुका लढत राहिले खरं म्हणजे आम्ही त्यांना लोकसभा लढा सांगत होतो त्यावेळे आले नंतर पण आता मी तुम्हाला खात्री न सांगतो या वेळेला राहुल कलाटे हे घेऊन आमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याना विधानसभेत जात पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा